मुक्ता दिसायला अतिशय सुंदर, हुशार, मनमिळाऊ स्वभावाची मुलगी. शाळेत असल्यापासूनच सगळ्या मित्रमैत्रिणींची, शिक्षकांची आवडती. तिला सुरुवातीपासूनच विज्ञान विषयाची फार आवड होती. वैज्ञानिक विषयांवर वाचन, त्यातील नवीन नवीन गोष्टी शिकण्याची जिद्द, उत्सुकता यामुळे तिचं याच क्षेत्रात करिअर करायचं शाळेपासूनच ठरलेलं. विज्ञान शाखेत पदवी अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी तिचं कॉलेज सुरू झालं. कॉलेजमध्ये गेली तिचं सौंदर्य बघून बरेच जण तिच्या अगदी प्रेमात पडलेले. पण ही मात्र आपल्याच विश्वात मग्न असायची. कॉलेजमध्ये तिचे बरेच नवीन मित्रमैत्रिणी बनलेले. अशातच अर्जुनसोबत तिची मैत्री झाली. त्याला मुक्ता खूप आवडायची. तिच्या प्रेमात तो अगदी वेडा झाला होता. पण तिला सांगण्याची हिंमत मात्र त्याने अजून केली नव्हती. लवकरच मुक्ताला आपल्या मनातील सांगून टाकू असं त्याने ठरवलं. आज तिला प्रपोज करायचं असं मनात अगदी पक्कं ठरवून अर्जुन कॉलेजमध्ये आला. पण त्या दिवशी मुक्ता कॉलेजला आलीच नव्हती. तिला फोन केला तर तो बंद होता. ती आज कॉलेजमध्ये का आली नाही हे कुणालाच माहीत नव्हते. दोन तीन दिवसांनी ती परत आली तेव्हा ती नेहमीप्रमाणे प्रसन्न दिसत नव्हती. कुणाशी फार काही बोलतही नव्हती. तिला असं निराश बघून अर्जुनला राहावले नाही आणि त्याने तिला विचारले तेव्हा कळालं की तिच्या वडिलांनी तिचं लग्न ठरवलं आहे. परीक्षा झाली की लगेच लग्न होणार आणि कॉलेज सोडावं लागणार, कारण मुलगा नोकरीला दुसऱ्या शहरात आहे. हे ऐकताच ग्रुपमध्ये सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. अर्जुनचे प्रेम तर अव्यक्तच राहिले. एका मैत्रिणीने तिला प्रश्न केला, मुक्ता, तुझं स्वप्न आहे सायंटिस्ट होण्याचं, त्याचं काय? तू इतकी हुशार, मेहनती, स्वप्न पूर्ण करण्याच्या वाटेवर अशी मधूनच कशी काय माघार घेत आहेस? प्लीज मुक्ता, विचार कर, सांग ना घरी आत्ताच लग्न नाही करायचं म्हणून. एक वर्षाचा प्रश्न आहे फक्त. मुक्ता पाणावलेल्या डोळ्यांनी म्हणाली, नाही गं, आता ते शक्य नाही. माझं स्वप्न तर पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहेच. कॉलेज करता नाही आलं तरी परीक्षेला येऊन पदवी पूर्ण करायची आहे मला. पण लग्नासाठी नाही म्हणता नाही येणार आता. माझ्यासाठी मागच्या वर्षीपासूनच स्थळं यायला लागलीत. बाबांना वाटतं आपली मुलगी इतकी सुंदर आहे, उगाच कुणाच्या प्रेमात नको पडायला. आपलं नाव खराब नको व्हायला. त्यांचा स्वभाव खूप कडक आहे. नाही म्हटले तर उगाच घरात वाद होतील, मग आईलाही मनस्ताप आणि मलाही सतत ते जाब विचारणार.
त्यापेक्षा लग्नाला तयार झालेलं बरं म्हणून मी हो म्हणाले. प्रसाद नाव आहे मुलाचं. बघायला आला तेव्हा त्याला सांगितले मी माझ्या शिक्षण पूर्ण करण्याविषयी. त्याला काही प्रॉब्लेम नाही. इतकं बोलून मुक्ता लायब्ररीकडे निघून गेली. झालं, कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला असतानाच मुक्ताचं प्रसादसोबत लग्न झालं. लग्नानंतर तिचा मित्रमैत्रिणींसोबत कामापुरता संपर्क व्हायचा. प्रसाद दिसायला देखणा, मोठ्या शहरात नोकरीला. स्वतःच्या गोड बोलण्यातून कोणालाही आपल्या जाळ्यात अडकवेल असा चतुर. मुक्ताचे सौंदर्य बघून त्याने तिला पहिल्यांदा बघताच पसंत केलेले. त्याचं तिला समजून घेणे, प्रेमाने बोलून आपलंसं करून घेणे यामुळे तिलाही तो आवडू लागला. लग्न ठरल्यानंतर हळूहळू तीसुद्धा त्याच्या प्रेमात पडली. लवकर लग्न झालं असतं तरी आपल्या वडिलांनी अगदी योग्य मुलगा शोधला या विचाराने ती आनंदून गेली. लग्नानंतर दोघेही अगदी गुण्यागोविंदाने नांदत होते. मुक्ताने दोघांचा नवा संसार सांभाळत शेवटच्या वर्षाचा सगळा अभ्यास घरीच केला. शेवटच्या वर्षाची परीक्षा, प्रॅक्टिकलसाठी कॉलेजमध्ये जाऊन तिने आपला पदवी अभ्यासक्रम जिद्दीने पूर्ण केला. प्रसादही तिला या सगळ्यात पाठिंबा देत होता. त्यामुळे त्याच्या आयुष्यात येण्याने ती अगदी आनंदात होती. आता तिला तिच्या स्वप्नाची एक पायरी गाठायची होती. त्यासाठी प्रसाद ऑफिसमध्ये गेला की ती तिच्या आवडत्या क्षेत्रातील स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायची. तिने स्पर्धा परीक्षा द्यायला सुरुवात केली. भराभरा वेळ जात होता. आता अशातच दोघांच्या लग्नाला दोन वर्षे पूर्ण झाले. दोघांनी छान लग्नाचा वाढदिवस साजरा केला. दोघांच्या या आनंदी संसाराला जणू कुणाची दृष्ट लागावी असंच काहीसं झालं. एक दिवस अचानक काही लोक घरी आले आणि प्रसादने दार उघडले तर आज उधारी चुकती केल्याशिवाय जाणार नाही असं म्हणत त्याला पैशाची मागणी करू लागले. प्रसादने मुक्ताला बेडरूममध्ये जा असं म्हणत मोठ्याने आदेश दिला. काय होतंय तिला काही कळत नव्हतं. पण प्रसाद आणि त्या आलेल्या माणसांचं बोलणं ऐकून ती घाबरली होती. काही वेळाने ती लोकं परत गेली. मुक्ता घाबरतच बेडरूममधून बाहेर आली. प्रसादला काही विचारणार इतक्यात तो म्हणाला, तू लक्ष देऊ नकोस, काही उधारी वगैरे नाही. उगाचच दादागिरी करतात ही लोकं. पण मी घरी नसताना दार नाही उघडायचं. मुक्ताला यावर काय बोलावं कळेना. ती भीत भीतच म्हणाली, प्रसाद, पण ते असं अचानक घरी का आलेत? जर काहीच उधारी वगैरे नसताना त्यांचा आपल्याला त्रास होतोय तर आपण पोलीस कंप्लेंट करूया.
अरे धमकी देत होते ते तुला, मला भीती वाटते रे. त्यावर प्रसाद आवाज चढवून म्हणाला, एकदा सांगितलं ना ह्यात लक्ष देऊ नकोस म्हणून, कळत नाही का तुला? परत याविषयी काही बोलायचं नाही, माझं मी बघतो काय करायचं ते. पहिल्यांदाच प्र प्रसाद अशा प्रकारे मुक्ताला ओरडत होता. त्याचं असं विचित्र वागणं बघून ती रडतच खोलीत निघून गेली. त्या दिवसानंतर प्रसादचे वागणे जरा बदलले होते. हा काही लपवत तर नाही ना अशी शंका मुक्ताला यायला लागली. पण तिच्या हाती काही धागेदोरे लागत नव्हते. प्रसाद बरोबर चांगुलपणाचा आव आणत असला तरी काहीतरी गडबड आहे अशी शंका मुक्ताला येत होती. काही महिने असेच निघून गेले. ज्या दिवसासाठी मुक्ता वर्षभर मेहनत घेत होती तो दिवस आज उजाडला. स्पर्धा परीक्षेचा निकाल लागला आणि मुक्ता त्यात उत्तीर्ण झाली. आनंदाच्या भरात तिने प्रसादला फोन केला. सायंकाळी प्रसाद पेढ्यांचा बॉक्स हातात घेऊन घरी आला. मुक्ताला मिठी मारली, तिचे अभिनंदन केले. त्याचं कौतुक बघून क्षणभर ती त्याच्यावरचा राग, मनातल्या त्याच्याविषयी असलेल्या शंका विसरून गेली. लवकरच तिला एका रिसर्च सेंटरमध्ये सरकारी नोकरी मिळाली. तिच्या स्वप्नांना यश आल्याने ती खूप आनंदात होती. तिची नोकरी सुरू झाली. प्रसादसुद्धा आता जरा नीट वागायचा. अशातच लग्नाच्या तीन वर्षांनी प्रसाद आणि मुक्ता यांच्या संसारात बाळाच्या येण्याची चाहूल लागली. दोघेही आनंदात होते. भराभर दिवस चालले होते. याच दिवसात एकदा जरा बरं वाटत नाही म्हणून ती लवकर घरी आली आणि खोलीत जाऊन झोपली. काही वेळाने घराची बेल वाजली. मुक्ता जाऊन बघते तर बँकेतून कोणीतरी आलेले. ज्यांनी तिला प्रसादविषयी विचारले आणि हेही सांगितले की त्याने मागच्या काही महिन्यांपासून कर्जाचे हप्ते भरले नाहीत. बँकेतून लेटर पाठवले त्यालाही उत्तर दिले नाही. हे सगळं ऐकून मुक्ताला परत एकदा धक्का बसला. ती विचार करत राहिली, कर्ज कशासाठी घेतलेलं त्याने? काही बोलला कसा नाही मग? त्या क्षणी तिला आठवलं काही महिन्यांपूर्वी आलेली ती लोकं जी उधारीविषयी बोलत होती. प्रसाद नक्की काय लपवतो आहे आपल्यापासून? आज खरं काय ते विचारायलाच पाहिजे. सायंकाळी प्रसाद घरी आला तेव्हा मुक्ताने त्याला कर्जाविषयी विचारले आणि हेही सांगितले की बँकेमधून एक व्यक्ती घरी आलेला. ते ऐकून तो जरा दचकला आणि उगाच मनात स्टोरी बनवून तिला सांगायला लागला, मुक्ता, अगं मी शिक्षणासाठी कर्ज घेतले होते. आता संपत आलंय. पण गेल्या काही महिन्यात प्रेग्नन्सीमुळे वाढलेला दवाखान्याचा खर्च, घरखर्च यामुळे ना हप्ते भरायचे राहिलेत.
पण तू काळजी नको करू. मी करतो सगळं मॅनेज. ते ऐकून मुक्ताला फार विचित्र वाटले. ती चिडून म्हणाली, अरे पण प्रसाद, आपल्या लग्नाला आता चार वर्षे होतील. पण शिक्षणासाठी तू कर्ज घेतले याविषयी कधी बोलला नाहीस. मागेही ते उधारी वसूल करायला लोकं आलेले. काय चाललंय तुझं नक्की? आणि आता तर माझी नोकरी आहे. मी सुद्धा खर्चाला हातभार लावत आहे. तरी तू म्हणतोस प्रेग्नन्सीमुळे खर्च वाढला. मला काय ते खरं खरं सांग आता. तिचं बोलणं ऐकून तो चिडला. पण तिची अवस्था बघून राग आवरत तो म्हणाला, तुला सांगितलं ना, माझं मी बघतो. उगाच डोकं खाऊ नको माझं. प्रसादचं वागणं आता परत बदललं होतं. तो तिच्याशी बोलायला, तिच्या प्रश्नांना उत्तरे द्यायला टाळू लागला. मुक्ताला नववा महिना लागणार होता तेव्हा स्वतःकडे लक्ष देणे मुक्तासाठी जास्त महत्त्वाचे होते. नोकरीत रजा घेऊन ती लवकरच बाळंतपणासाठी माहेरी निघून गेली. लवकरच तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला. प्रसाद बाळाला बघायला आला. बाळाला अलगद उचलून घेत त्याचा लाड केला. प्रसादच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मुक्ताला वाटलं आता आपण एका बाळाचे बाबा आहोत याची जाणीव ठेवून प्रसाद आता जरा जबाबदारीने वागेल. प्रसादविषयी एक खोटी आशा मनात ठेवून मुक्ता आता बाळाच्या संगोपनात गुंतली. सहा महिन्यात तो अधूनमधून तिला भेटायला यायचा. पण जेव्हाही यायचा तेव्हा गोड बोलून तिच्याकडे पैशांची मागणी करत होता. त्याला पैशांची सतत इतकी काय गरज पडते याविषयी नक्की माहीत नसताना उगाच माहेरी भांडण नको म्हणून तिने एक दोन वेळा त्याला पैसे ट्रान्सफर केलेसुद्धा. पण तो कितीही वेळा विचारून काहीही सांगत नाही म्हटल्यावर तिने नंतर त्याला पैसे द्यायचे टाळले. आता तिला त्याच्याविषयी बऱ्याच शंका कुशंका मनात यायला लागल्या. मुक्ताला कधी वाटायचं याचं कुणाशी अफेअर तर नसेल, तर कधी वाटायचं हा खरंच खरंच काही अडचणीत असेल का? पण नक्की काय काही कळत नव्हतं. अशातच सहा महिन्यांची सुट्टी संपली आणि ती प्रसादकडे परत आली. आईच्या मदतीने बाळाला सांभाळून ती रजेनंतर परत नोकरीत रुजू झाली. सुरुवातीला काही दिवस आई, काही दिवस सासूबाई बाळाला सांभाळायला मुक्ता आणि प्रसाद यांच्याजवळ राहिल्या. त्या काळात प्रसाद जरा नीट वागायचा. पण त्याचं वागणं पूर्वीसारखं राहिलं नव्हतं. बघता बघता बाळ एक वर्षांचं झालं. आता ऑफिसजवळच्या डे केअरमध्ये बाळाला ठेवून ती नोकरी करत होती. बऱ्याच दिवसांनी आज मुलगा अर्णव, प्रसाद आणि मुक्ता तिघेच घरी होते. दोघांमधील संवाद खूप कमी झालेला होता.
नोकरी आणि बाळ सांभाळत मुक्ता खूप दमून जायची. पण प्रसाद मात्र तिला जराही मदत करत नव्हता. काही म्हटले की नुसती भांडणं, चिडचिड इतकंच काय ते सुरू होतं. आता बाळाच्या येण्याने घरखर्च वाढलेला होता. पण प्रसाद मात्र या सगळ्यात एक रुपयाचाही हातभार लावत नव्हता. त्याला खर्चाविषयी, पैशांविषयी काही म्हटलं की म्हणायचा, मी शिक्षणासाठी, लग्नासाठी कर्ज घेतलं, त्याचे हप्ते आहेत. आई-बाबांना आजारपणात मदत करावी लागते, त्यात माझा पगार संपतो. आता त्याची कारणे, त्याच्या खोट्या स्टोरी ऐकून मुक्ताला वैताग आला होता. सतत मनस्ताप होत होता. अशातच एक दिवस प्रसाद दारूच्या नशेत घरी आला. मोठ्याने बडबड करत सोफ्यावर आडवा झाला. मुक्ताने पहिल्यांदाच त्याला अशा अवस्थेत बघितलं होतं. कधीतरी ड्रिंक्स करणारा प्रसाद आज इतका पिऊन आलाय की स्वतःला तो सांभाळू शकत नाही हे बघून ती म्हणाली, प्रसाद, असे मोठ्याने बोलू नकोस. अर्णव झोपला आहे, उठेल तो. तिच्या त्या एका वाक्याने तो भयंकर चिडला. तिला नको ते बोलला. दारूच्या नशेत तिच्यावर हात उचलायला सुद्धा तो मागेपुढे बघत नव्हता. प्रसादच्या अशा वागण्याचे कारण शोधण्याचा मुक्ताने खूप प्रयत्न केला, पण हाती काहीच लागले नाही. दिवसेंदिवस प्रसादचे दारू पिण्याचे प्रमाण वाढतच गेले. दारू पिऊन घरी यायचं, मग भांडणं, मारझोड असले प्रकार सुरू झाले. असंच नशेत बडबड करत असताना तिला कळाले की प्रसाद जुगार, सट्टा, हुक्का अशा बऱ्याच व्यसनांच्या आहारी गेलाय. नशा उतरली की जरा नीट वागायचा, पण दारूच्या नशेत मात्र तो अगदी सैतान रूप धारण करायचा. मुक्ताच्या चारित्र्यावर सुद्धा शिंतोडे उडवायचा. उगाच तिच्यावर संशय घेत नको ते बोलायचा. मुक्ता त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण तो नेहमी चिडून इतकंच म्हणायचा, मी काय करायचं काय नाही करायचं हे मला तू सांगू नकोस. या सगळ्यात अर्णवकडे सुद्धा त्याचं लक्ष नव्हतं. नोकरी करत, अर्णवचा सांभाळ, त्यात प्रसादच्या वागण्याचा मनस्ताप, शिवाय घरात एका पैशाची सुद्धा आर्थिक मदत प्रसाद करत नव्हता. घर भाडे सुद्धा तो भरत नव्हता. त्यामुळे मुक्ता वैतागून गेलेली होती. मुक्ताने तिच्या परीने प्रसादला समजवण्याचा, नाते सांभाळण्याचा खूप प्रयत्न केला, पण प्रसाद मात्र समजून घेण्यासाठी तयारच नव्हता. आता तिची सहनशीलता संपली आणि तिने वेगळे होण्याचा निर्णय घेतला. घटस्फोटाची प्रक्रिया सुरू झाली आणि या दरम्यान दोघांचे समुपदेशन करून त्यांना सहा महिने एकत्र राहण्याचे सांगून नातं टिकवण्यासाठी कोर्टाने दोघांना एक संधी दिली. मुक्ताचा घटस्फोट घेण्याचा निर्णय ऐकून या सहा महिन्यात प्रसाद अचानक परत चांगला राहायला लागला.
अर्णवकडे नीट लक्ष देऊ लागला. त्याच्यातला हा चांगुलपणा खरा आहे की खोटा हे मुक्ताला कळत नव्हते. पण अर्णवसाठी आपल्या नात्याला एक संधी द्यायला काय हरकत आहे असा विचार करून तिने या संसाराची नवी सुरुवात केली. प्रसादचे व्यसन जरा कमी होत आहे हे बघून मुक्ताला आनंद झाला. दोघांचं नातं नव्याने फुलवून अर्णवचे भविष्य उज्ज्वल व्हावे यासाठी परत ती प्रयत्नशील झाली. एक दिवस प्रसाद मुक्ताला म्हणाला, माझ्यावर ना आधीचं कर्ज आहे. त्यामुळे मला परत कर्ज मिळणार नाही. आपण असं भाड्याच्या घरात किती दिवस राहायचं? खूप घरभाडं जात आहे. त्यापेक्षा एक काम करूया. तू तुझ्या पगारावर कर्ज घे, आपण आपलं घर घेऊया. घरखर्च मी सांभाळतो. प्रसादमध्ये जरा चांगला बदल होत आहे, तो नीट वागतोय हे बघून मुक्ताने त्याच्यावर विश्वास ठेवला. घरासाठी कर्ज घेतले. नवीन घरात त्यांनी आपला संसार सुरू केला. पण हे सुख मात्र मुक्ताच्या आयुष्यात फार काळ टिकले नाही. घटस्फोटाची केस केल्यानंतरची दोन वर्षे प्रसाद नीट राहिला. पण आता मुक्ता आपल्या जाळ्यात अडकली याची खात्री होताच त्याच्यातला सैतान परत जागा झाला. आता मुलाला शाळेत घालवायची वेळ आली होती. पण प्रसाद म्हणायला लागला की फी भरायला माझ्याकडे पैसे नाहीत. तेव्हा एखाद्या साध्या शाळेत घालू अर्णवला. आता तर परिस्थिती पूर्वीपेक्षा अजूनच वाईट झाली होती. दिवसभर मुक्ता नोकरी करायची. अर्णव शाळेनंतर डे केअरला जायचा आणि प्रसाद दारू, ड्रग्ज यांच्या नशेत. सुट्टीच्या दिवशी नुसतीच भांडणं, चिडचिड, अबोला. घरच्यांना सांगूनही काही फरक पडला नाही. उलट प्रसाद मुक्ताला अजून जास्त त्रास द्यायला लागला. सगळ्यांनी त्याची समजूत काढली, पण सगळेच प्रयत्न व्यर्थ. अर्णवसाठी अशाच परिस्थितीत मुक्ताने काही वर्षे प्रसादसोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी ती थकली. तिची सहनशक्ती आता परत एकदा संपली आणि आता मुक्ताने निर्णय घेतला कायमचं वेगळं होण्याचा. लग्नाला आता बारा वर्षे होणार होते. अर्णव मोठा झाला होता. त्याला सगळं कळत होतं. वडील असं वागत आहेत, व्यसनाच्या आहारी जाऊन सतत नशेत राहत असेल तर मुलांनी तरी त्यांच्याकडून काय आदर्श घ्यायचा? असा विचार करून मुक्ताने परत एकदा घटस्फोटाची मागणी केली. लवकरच प्रक्रिया सुरू झाली. आता प्रसादने चांगुलपणाचा आव आणून माफी मागितली तरी त्याला संधी देण्याची इच्छा मुक्ताला नव्हती. बारा वर्षे तडजोड करत, अर्णवचा विचार करत तिने बरंच काही सहन केलं, पण आता मात्र यातून बाहेर पडणं योग्य असं तिचं ठरलं.
मुक्ता आणि प्रसादचा बारा वर्षांचा संसार आज शेवटी संपला. कायद्यानुसार आज दोघेही घटस्फोट घेऊन वेगळे झाले. मुक्ता तिच्या मुलासोबत ऑफिसच्या क्वार्टरवर शिफ्ट झाली. ज्या घरासाठी कर्ज घेतले त्या घराला घरपण कधी आलंच नाही. त्यात आनंदाने कधी वावरता आलं नाही. तिने घर विकून कर्ज संपवले आणि ऑफिसच्या क्वार्टरमध्ये आपल्या मुलासोबत राहू लागली. आता अर्णवच तिच्यासाठी सगळं काही होता. नोकरी होती म्हणून इतकी हिंमत करता आली. एकटीने मुलाची जबाबदारी उचलायला ती तत्पर झाली. कुणी मुक्ताची परिस्थिती समजून घेतली तर कुणी तिला दोष देत परिस्थितीसाठी जबाबदार ठरवत अनेक आरोप केले. पण ती जो मनस्ताप बारा वर्षे सहन करत होती, वडील घरात असूनही वडिलांचे प्रेम न मिळालेल्या अर्णवला आई-बाबा दोघांचंही प्रेम देत हा संसाराचा गाडा एकटीने ओढत होती. या सगळ्यात तिला किती त्रास झाला हे तिचं तिलाच माहीत होतं. व्यसन कधी व्यसनी मित्रांच्या सहवासात राहून लागते तर कधी इतर कुठल्या कारणाने, पण यामुळे अख्खं आयुष्य उद्ध्वस्त होते. कधी या सगळ्याची चुकून जाणीव झालीच तरी पश्चाताप करण्याशिवाय मग हाती काहीच उरत नाही. व्यसनांच्या आहारी गेलेल्या व्यक्तीला ना पोटच्या मुलाचा लळा राहतो ना नात्यांची जाणीव. प्रेम तर दूरची गोष्ट आणि याचा जिवंत अनुभव मुक्ताला आलेला. बारा वर्षांपूर्वी शिक्षण घेतानाच संसाराच्या जबाबदारीत अडकलेली मुक्ता या संसारात अनेक चढउतार झेलत आपलं शिक्षणाचं स्वप्न पूर्ण करत राहिली. तिच्या जिद्दीने, हुशारीने नोकरीत तिला बढती मिळाली. रिसर्च सेंटरमध्ये तिने मेहनतीने आपले एक स्थान निर्माण केलं. या बारा वर्षात तिला सुखाचे मोजकेच क्षण जगता आले, पण ती हरली नाही. परिस्थितीशी संघर्ष करत आत्मविश्वासाने सगळ्या गोष्टींचा सामना केला. अर्णवच्या नावापुढे तिने आता अभिमानाने स्वतःचे नाव लावले आणि त्याला सांगितले, अर्णव, आता मी तुझी आई आणि मीच तुझा बाबा. अशी ही मुक्ताची संघर्षमय जीवनाची कथा, तिच्या मोडलेल्या संसाराची व्यथा, ज्याला कारणीभूत आहे ते म्हणजे व्यसन. मुक्ताच्या या संघर्षाला सलाम. अशा परिस्थितीत बारा वर्षे काढणे काही सोपे नाही. मित्रांनो, कशी वाटली कथा मला कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.